Hello everyone, good morning. तर चला, सकाळी सकाळी छान अशी ना व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर मी इथे बनवते आहे म्हणजे टिफिन. तर याच्या आधी ना पाणी येऊन गेलं. आज पाचवा दिवस, आम्हाला पाचव्या दिवशी पाणी आलेलं आहे. भरपूर असं पाणी वगैरे भरलं, पप्पांचा डबा वगैरे झाला. त्याच्यानंतर आता ही तयारी चालू आहे म्हणजे यांच्या डब्याची. तर ही सर्व कामं झाली आधी आणि आता 8:30 8:45 वाजले होते. म्हटलं चला भाजी वगैरे करून घेते, पोळ्या झालेल्याच होत्या. तर ना इथे वांग बटाट्याची भाजी बनवते. तर ही कढई तुम्ही बघितलीच होती की मी पिंपळगाववरनं आणली होती. तर ह्या कढईमध्ये ना सुक्या छोट्या थोड्याशा भाज्या वगैरे खूप मस्त होतात आणि छान आहे ही कढई. म्हणजे आपण जी भाजी करू ना ती भाजी ना ह्या कढईमधून नंतर काढून ठेवायची. म्हणजे ह्याच्या पितळेच्या ज्या कलई जी असते ना भांड्यांची ती जास्त काळ टिकते. तर भाजी बनवते, बेसिकच भाजी आहे, वांग बटाट्याची भाजी, दाण्याचं कूट घालून बनवणार आहे. तर आहे ना पप्पांना सुक्या भाज्या द्याव्या लागतात आणि यांना ना थोड्याशा रस्स्याच्या म्हणजे पातळ भाज्या द्याव्या लागतात, कारण की मग पोट भरत नाही. त्यामुळे मग थोड्याशा रस्स्याच्या भाज्या इथे बनवते रस्स्याची. तर काही नाही, वांग बटाटे छान आहे ना, मस्त कडक अशी फोडणी केली, जिरं मोहरी लसूण मस्त असा ठेचून घातला, कढीपत्ता टाकला आणि आपले वांगे बटाटे धुवून टाकले. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये हळद मिरची पावडर वगैरे जसं आपण भाजी बनवतो ना तशाच पद्धतीने बनवली. छान असं परतल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालणार. आज काय कोथिंबीर नव्हती, कारण की आज आहे मंगळवार, भाजीपाल्याचा दिवस आहे आणि त्यामुळे मग कोथिंबीर नव्हती म्हणून मग मी कढीपत्ताच टाकला. तर बघा, गरम पाणी वापरलं तरीसुद्धा चालतं, पण मग इथे मी नॉर्मलच पाणी टाकले. आता भाजीमध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं आणि भाजी मस्त ना कमी गॅसवर शिजू द्यायची. पाहिजे तर झाकण पण ठेवायचं, म्हणजे भाजी लवकर शिजते. तर आता इथे ना मला जेवढा रस्सा बनवायचा ना तेवढी मी भाजी बनवली आणि आता इथे ना भाजी शिजू देते. आता तोपर्यंत ना हे म्हणजे भाजी वगैरे शिजते तोपर्यंत मी बरीचशी बेडरूममधली कामं वगैरे आवरली, बेडरूम आवरला, पसारा वगैरे सगळा आवरला. आणि आता इथे ना मसाल्याचा डब्बा रिकामा करते. तुम्ही बघत असाल मसाल्याचा डब्बा खूप खराब झाला आहे. खाली ना मी असा एक पेपर टाकते, टिश्यू पेपर असेल तर टिश्यू पेपर टाकायचा किंवा मग आपला साधा न्यूजपेपर, म्हणजे जो आपला स्टीलचा डब्बा असतो ना तो जास्त खराब होत नाही, नाही तर मग काय होतं हळदीचे डाग वगैरे पडतात. तर हे सर्व काही रिकामं केलं आणि ना आपला 8-15 दिवसातून आहे ना मिठाची बरणी झालं, तेलाची किटली झालं, मसाल्याचा डब्बा झालं, ह्या गोष्टी म्हणजे ह्या वस्तू ज्या आहेत ना त्या आपण क्लीन केल्या पाहिजे, कारण की मग त्या खूप खराब होतात. आता माझा डब्बासुद्धा मी तुम्हाला दाखवते, भरपूर खराब झाला आहे. तर बघा खाली थोडंफार मिरची सांडलेलीच होती, म्हटलं ठीक आहे, पण मग पेपर मी आता तो काढून फेकून दिला आणि मग हे सर्व काही आहे ना एका ताटात काढून ठेवलं. तर बघा तुम्ही झाकण खूप असं खराब झालं होतं, कारण की बरेचसे हात मसाल्याच्या डब्याला आणि मिठाच्या बरणीला लागत असतात. बघा आता इथे भाजी छान अशी उकळलेली आहे. आता ही अजून काही शिजली नाही आहे, याच्यावर ना मी झाकण ठेवून शिजून घेते. साईडला दूध पण आलेलं होतं. सकाळी सकाळी ना अशीच कामाची धावपळ चालू असते. तर बघा आता दूध वगैरे तापत ठेवले. जसं तुम्हाला बोलले बेडरूममध्ये पण म्हणजे सर ही कामं करता करता तिकडचं पण आवरत होती. बिछाना आवरला वगैरे, देवपूजा वगैरे झाली आणि आता आहे ना मस्त सगळ्यांसाठी कॉफी बनवलेली आहे, कॉफी करायला ठेवली आहे. तर सकाळी ना एकदा मी आणि म्हणजे माझा आणि आईंचा चहा होतो, त्याच्यानंतर मग यांच्यासोबत आहे ना आम्ही कॉफी घेतो. आजकाल आहे ना मला कॉफी म्हणजे वाटते प्यावीशी, एकदा तरी दिवसभरामध्ये पिते. आम्ही सगळेच पितो. तर मस्त अशी ना उकळत्या दुधामध्येच कॉफी पावडर टाकूनच कॉफी बनवते मी, अशीच कॉफी आम्हाला आवडते. आता आम्ही तिघंजणं कॉफी वगैरे घेणार, मग उरलेली घरातली सर्व काही कामं करणार, जसे की कपडे धुणार, भांडे घासणार, किचन ओटा, आपली रोजचीच रेग्युलर जी कामं असतात ना ती सर्व काही कामं आवरून घेते आणि मग पुन्हा तुम्हाला भेटते.
Hello everyone, Shraddha's vlog number 1मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळपासूनचं थोडंसं रुटीन मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आता ना 12:30 वाजले, माझी घरातली सर्व काही कामं आवरली, जेवण बाकी आहे, स्वयंपाक म्हणजे झालेला आहे, फक्त ना 2 भाकरी करायच्या आहे, कारण की मग यांचा टिफिन वगैरे झाला, मग आता परत पोळ्या करायच्या. तर आई म्हणे आपल्यासाठी 2 भाकरी करूया, तर आता फक्त भाकरी करायच्या ते आई करणारे. आणि ना सर्व काही आवरलं आहे, पण आहे ना हे जे बाथरूम आहे ना ते जसं हे बाथरूमचं काम झालं तेव्हा मी इथे नव्हती, आईकडे होती, त्यामुळे ना ते असं वरतून वगैरे एवढं मी साफ नाही केलं. तर ना सहज असं टाईल्सला हात लावला तर थोडंसं कलर वगैरे दिला होता ना, तर थोडंसं व्हाईट व्हाईट वगैरे दिसतंय. तर म्हटलं ना एकदा छान असे टाईल्स वगैरे धुवून काढूया, असं खालून वगैरे तर मी रोजच धुते, पण म्हटलं टाईल्स वगैरे क्लीन करून घेते. तर आज तेच करायचं आहे. इथे ना मी नळ चालू केला आहे, तुम्हाला आवाज येणार नाही म्हणून दरवाजा ओढलेला होता. तर आता पाणी वगैरे लावलं आहे भरायला, तर स्वच्छ ना वरतून टाईल्स वगैरे धुवून घेते. बाकी घरातली ना सर्व काही कामं आवरलेली आहे. आणि जसं तुम्हाला सांगितलं तर आता ना टाईल्स वगैरे धुते, तुम्हाला पण दाखवते. तर पटापट धुवून घेणार आहे, जास्त काही हे नाही करणार आहे, कारण की ऑलरेडी त्या भरपूर अशा स्वच्छच आहे, फक्त एक असा व्हाईट लेअर त्याच्यावर दिसतोय, तर तो मला क्लीन करायचा आहे. तर तेच म्हटलं करून घेते, आहे थोडासा वेळ, तर बसलं का मी बसलं मग कामांचा कंटाळा येतो. तर कालचा व्हिडिओसुद्धा अजूनही ना एडिट करायचा आहे, रात्री काय मला जमलं नाही, कारण की खूप म्हणजे खूप गरम होत होतं, म्हणून आम्ही बाहेर राऊंड मारायला गेलो आणि मग व्हिडिओ एडिट करायचा राहिला आणि असं काहीसं आहे. तर चला आता आज आहे मंगळवार, आज आमचा भाजीपाल्याचा दिवस आहे. सकाळपासून बरीचशी किचनची जी किरकोळ किरकोळ साफसफाई जी असते ना तर ती झाली. किचन म्हणजे जसं तुम्ही बघितलं मसाल्याचा डब्बा आहे, ते अशा ज्या गोष्टी वर होत्या ना त्या सगळ्या क्लीन झाल्या. आत्ताच एवढे सगळे भांडे वगैरे सर्व आवरलं. आता म्हटलं चला बाथरूम क्लीन करून घेऊया आणि मग जेवण वगैरे करूया. तर चला आता बाथरूम क्लीन करते आणि तुम्हाला पण दाखवते. चला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ थोडा पण आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता माझी बादली भरली आहे, चलो हे बघा.
जसं तुम्हाला बोलली, ह्या बाथरूमचं काम जेव्हा झालं ना कंप्लीट तेव्हा मी इथे नव्हती, त्यामुळे बघा आपण आवरणं आणि एका पुरुष माणसाने आवरणं खूप फरक असतो, कारण की बाई माणूस असते ना ती एकदम चांगलं आणि नीटनेटकं काम करते, स्वच्छ करते, थोडासा वेळ लागतो पण आहे ना अगदी व्यवस्थित असतं, महिनाभर परत बघायला काही गरज लागत नाही.
तर वरती ना मी सहज असं म्हणजे 2 दिवसापासून बघतच होती का थोडंसं व्हाईट वगैरे दिसत होतं, कलर दिला होता सिलिंगला, त्यामुळे ना थोडंसं फार टाईल्सवर आहे ना व्हाईट व्हाईट झालं होतं. सिलिंग त्यांनी घासलं होतं, त्याला ना थोडीफार याला लांबी वगैरे भरली, पूर्ण व्यवस्थित त्याला प्लेन सरफेस केला आणि मग कलरिंगचं काम केलं होतं. त्यामुळे मग ती जी धूळ वगैरे होती ना, थोडीशी लांबी वगैरे जे असते ना ते असं पडलेलं होतं थोडंफार. मग मी 2 दिवसापासून म्हणतच होते की आवरूया आवरूया. आणि कसं आहे ना, घराचा असा एक एक कोपरा जर आपण आवरला ना, रोज नाही म्हणणार मी, पण दिवसाआड 2 दिवसाआड जर आवरलं ना तर बघा आपलं घर जर खराब होतच नाही, पण आहे ना कामांचा लोडसुद्धा येत नाही. रोज जर आपण एखादं एक्स्ट्रा काम जर केलं ना, जसं मी काल ट्रॉल्या किचन ट्रॉली ज्या मधलं होतं ना ते आवरलं, आज बाथरूम घेतलेला आहे. घराचा म्हणजे कोपरा जर आपण नीटनेटका आणि स्वच्छ ठेवला ना तर बघा तुम्हाला कामांचा लोड खरंच येणार नाही. आपल्याकडे मेड असो किंवा नसो, आपण सुद्धा दमत नाही आणि आपल्याला कामं करण्यासाठी सुद्धा ना बघा असं कंटाळा येत नाही, थकत नाही आपण. एकाच वेळेस जर खूप कामं काढली ना की बघा तब्येत बिघडण्याचे तर खूपच चान्सेस असतात, जसं आपलं दिवाळीच्या टायमिंगला होतं. बऱ्याच लेडीज असतात की ना त्या एकाच दिवशी बरीचशी कामं काढतात, एक्स्ट्राची असू द्या, मग ती घरातली बाहेरची सर्वच काही. आणि मग आहे ना सर्वच करायचं असतं आपल्याला, सगळ्यांच्या जेवणापासून ते घरातल्या कामांपासून ते बाहेरचं बघायचं असतं. त्यामुळे ना बघा लेडीज लवकर थकून जाते. तुम्ही जर ही टीप वापरली ना, म्हणजे अशा पद्धतीने जर नियोजन केलं ना तर बघा तुम्ही नक्कीच दमणार नाही आणि तुमचं घरसुद्धा नक्की स्वच्छ राहील. तर आता ना सगळ्या टाईल्स तुम्ही पाहता थोड्याशा ग्रेइश कलरच्या आहेत, त्यामुळे ना याच्यावर असं लांबून तर काही दिसत नाही आहे, जवळूनसुद्धा अगदी काही दिसत नव्हतं, पण जेव्हा असा हात फिरवला ना की त्याच्यावर ना असं व्हाईट पावडरसारखं वाटायचं. त्यामुळे म्हटलं चला थोडंसं वरवर का होईना धुवून घेऊ. जास्त माझा वरपर्यंत हात पुरत नव्हता आणि खाली स्टूलवर मी उभी होती, पण आहे ना भीती वाटत होती स्टूल वगैरे सरकायचा. म्हणजे कसं ना थोडंफार आपण आपली काळजी घेऊन केलं ना की कसं व्यवस्थित, म्हणजे थोडंसं लेट होतं पण मग व्यवस्थित होतं, उगाचच काही दुखापत आपल्याला व्हायला नको. मी इथे काम करत असताना शौरू पण आला होता मदतीला. पाण्याची कामं म्हटली ना की बघा प्रत्येक मुलाला आवडतंच, पाणी खेळायला मिळतं. याचं तर तसंच आहे. मी कोणतंही पाण्याचं काम जर करत असली ना, बाहेरचं शेड जरी धुत असली ना तरी तो त्यालाच सर्व करायचं असतं. पाणी तोच मारणार, पाईपही तोच धरणार, असं काहीसं असतं. तर इथे ना पाणी वगैरे मारलं मी आणि ना पाण्याचे ओघळचे डाग दिसत होते, म्हणून मग मी काय केलं की ना कोरड्या कपड्याने पुन्हा लगेचच त्या टाईल्स धुवून पुसून घेतल्या. जसं तुम्ही पहिले बघितलं पोछाच्या मॉबने सुद्धा मी पुसलं, म्हणजे हात वरपर्यंत हात पुरत नव्हता ना, त्यामुळे मग मी मॉपचा वापर केला. नंतर मग मी जिथपर्यंत हात जात होतो ना तिथपर्यंत कपड्यानेच पुसून घेतलं आणि पुसल्यानंतर वगैरे ना एकदम स्वच्छ निघालं अगदी. म्हणजे खूप मला जास्त कष्ट नाही लागले धुवायला, कारण की एवढा काही खराब नव्हत्या, पण माझंच होतं की एकदा धुवून काढूया आपण व्यवस्थित. आणि मग कसं आहे ना, रोजच्या रोज तर आपण टॉयलेट बाथरूम क्लीन करतच असतो, पण मग असं वरतून आपण कधीतरीच करतो. आता तर माझं डबल काम वाढलेलं आहे, म्हणजे हे पण मला टॉयलेट बाथरूम क्लीन करावं लागतं, जे जुनं टॉयलेट बाथरूम आहे ते सुद्धा क्लीन करावं लागतं. कसं आहे ना, नवीन बांधलं म्हणून जुन्याला विसरून चालत नाही. शेवटी कसं आहे ना, आपण इतके दिवस तेच यूज करत होतो, तिथेच सर्व म्हणजे आमच्या आंघोळी वगैरे कपडे हे ते सर्व तिथेच होतं.
पण मग आता हे झालं आहे, त्यामुळे मग ते सुद्धा क्लीन करणं आपलं तेवढं म्हणजे काम आहे. इथेच मशीन वगैरे ठेवलेलं आहे. आता बाहेर अजिबातच पसारा नाही आहे. जे पण काही सामान आहे ना ते सर्व आता इथेच आहे. अजून आहे ना या बाथरूममध्ये मला काचा वगैरे लावायच्या आहे. जे पण काही आपले डिटर्जंटच्या बरण्या वगैरे असतात, शॅम्पूची बॉटल वगैरे असतं, फेस वॉश, त्याच्यानंतर हँडवॉश, ह्या सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी ना एक स्टोरेज वगैरे म्हणजे करायचं आहे, लावायचे आहेत काचा. आणि काल तुम्ही पाहिलं मी बाथरूमसाठी जे मागवलं होतं ना ते काही मला आवडलं नाही, त्यामुळे मग मी ते काही लावलं नाही. आता या बाथरूममध्ये ना दोनच गोष्टी आहेत बाकी आहेत, त्या म्हणजे मिरर बसवायचा आहे आणि ना सामान ठेवण्यासाठी काचा फिट करायच्या आहे. जे पण की आपले छोटे मोठे ऑर्गनायझर असतात ना ते मला लावायचे आहेत. अशा दोनच गोष्टी ह्या बाथरूममध्ये बाकी आहे. तर ना जे टॉवेलसाठी जे मागवलेलं आहे ना त्याच्यासाठी ड्रिल मशीनची गरज पडते आणि ड्रिल मशीन नाही आहे, त्यामुळे ते सुद्धा लावायचं बाकी आहे. तर अशा छोट्या छोट्या कामांसाठी ना बघा लवकर कोणी येत पण नाही आणि आपण म्हणजे सारखं समोरच्याला किती वेळा सांगणार की या, कारण की कसं असतं ना छोट्या कामांसाठी मग नाही जमत यायला. तर आता ना हा कोपरा जो आहे ना, तर बघा मी जो जुना स्टूल होता ना त्याच्यावरच सध्या सर्व काही सामान ठेवलेलं आहे. जसं की bathroom क्लीनर आहे, टॉयलेट क्लीनर आहे, फिनेल आहे, त्या सगळ्या गोष्टी एका साईडला ठेवल्यात आणि हे सर्व काही मी म्हणजे एका कोपऱ्यात ठेवून देते जेणेकरून ते काही दिसत नाही कोणाला. आणि आता हा कोपरासुद्धा म्हटलं चला व्यवस्थित असा क्लीन करून घेते. छान असं आपलं बाथरूम क्लीन झालेलं आहे. तर बघा मस्त दिसतंय, अगदी व्हाईट शुभ्र दिसतंय. आणि ना असं आवरल्यानंतर आहे ना पूर्ण बाथरूम मी सुकू देते, म्हणजे दरवाजा उघडाच ठेवते. थोडा वेळ ओलं राहिलं की मग पाय वगैरे घसरायची भीती वाटते. तर बघा असं अशा पद्धतीने ना आता एका साईडला ठेवले. आता थोडे दिवस जोपर्यंत त्याला काही स्टोरेज वगैरे होत नाही तोपर्यंत. तर बघा असं मस्त एका साईडला सर्व काही मांडलं आहे आणि असं छान असं बाथरूम आपलं क्लीन झालेलं आहे. सगळं आवरण्यासाठी मला 1 तास लागला जवळजवळ.
मस्त असं चकाचक बाथरूम धुवून झालेलं आहे आणि असं मस्त छान झालं आहे. आणि ना खूप असं वरती ना व्हाईट व्हाईट होतं, तुम्ही बघितलं. शौर्यने पण खूप सारी मला मदत केली बाथरूम धुण्यासाठी. तर खूप गरम झालं आता. चला आता मी जाते आतमध्ये, मला आता भूक लागली, मग जेवण करायचं आहे. उचल मग ते उचल ना, जेवण करायचं आहे. खूपच घामेघूम झाली. चला चल आण ना बाहेर, अय तिथे नको टाकू, आण इकडे, इकडे आण. मस्त अशी मावा कुल्फी आणली होती इथून, आता खातोय आम्ही तिघांनी पण. मी खरं गेली होती नाशिक टेक्स्टाईलला, इतक्यातच आली, येता येता घेऊन आली. साड्यांचा सेल लागला तिथे बघायला गेली होती. जेवण झालं आणि गेली होती, पण मला काही आवडलं नाही आणि खूप कॉस्टली पण आहेत, त्यामुळे मग मी काहीच नाही आणलं. इथे मैत्रिणीसोबत गेली होती, मग येता येता मावा कुल्फी घेऊन आली. मस्त अशी खूप छान आहे, मस्त थंडगार आहे. बाहेर खूप ऊन आहे, खूप म्हणजे खूप ऊन आहे.
पण साड्या बघायच्या होत्या म्हणून गेली, पण ते आवडलं नाही. आता जस्ट आली घरी. चला आता कुल्फी खाऊन घेते. अजून मला व्हिडिओ एडिट करायचा, तो व्हिडिओ पण एडिट करते. आता थोडा वेळ आराम करते आणि मग तुम्हाला डायरेक्ट इव्हिनिंगला भेटते.
तर चला आता इव्हिनिंगचे टाईम झालेला होता. चहा पाणी वगैरे सगळं काही आवरलं आणि ना भाजीपालासुद्धा पप्पा घेऊन आलेले होते. आज खूप दिवसानंतर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये भाजीपाला दिसतोय ना, तर कारण की आता 15-3 आठवडे तुम्ही भाजीपाला पाहिलाच नाही, कारण की मी नव्हती माहितीच तुम्हाला. आणि मग आज पप्पांनी आणला आणि म्हटलं चला, म्हणजे मंगळवारच्या दिवशी दर मंगळवारी आमच्याकडे भाजीपाला येतोच. तर सर्व काही ना सॉर्टिंग वगैरे करून ठेवत होती. सर्व काही व्यवस्थित ठेवलं ना आणि आठवडाभराचं भाजीपाल्याचं नियोजन जर करून ठेवलं ना तर बघा आठवडाभर काही टेन्शन राहत नाही. कारले, वांगे, बटाटे ज्या गोष्टी आपल्याला आठवडाभर लागतात ना त्या सर्व काही आणल्या. आता फ्रीज पण व्यवस्थित स्टोअर वगैरे करून ठेवला आणि मिरच्या आता बाजूला ठेवलेल्या आहे. सगळा भाजीपाला मी काही धुत नाही, फक्त मिरच्या वगैरे धुवून घेते, देठं वगैरे काढून ठेवते, म्हणजे पटकन सोपं पडतं. आज संध्याकाळचा मेनू आहे तो म्हणजे गिलक्याची भाजी बनवायची आहे, दाण्याचं कूट घालून खिचडी बनवायची आहे आणि भाकरी बनवायची आहे. तर चला आता मिरच्या वगैरे धुवून घेते, पण मस्त अशा कोरड्या करून घेते, लगेचच स्वयंपाकाला पण लागते. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओमधलं थोडं पण काय आवडलं असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्लॉगमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.